Audio Jungle. Audio Jungle.
Manjarde परिसरातील शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे या उद्देशाने मांजर्डे येथे जी.आर. मोहिते इनरकॅन प्रायव्हेट लिमिटेड हातनूर व तनिष्क जागरी गुळ पावडर कारखान्याचा मिल रोलर पूजन समारंभ उत्साहात संपन्न झाला. यावेळी संस्थापक गुरुवर्य गणपतराव रामचंद्र मोहिते व चेअरमन सचिन गणपतराव मोहिते पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी या कार्यक्रमात सांगली कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन संभाजी अण्णा खराडे, कापूर अग्रणीचे संस्थापक अध्यक्ष विनायक तात्या मोहिते, मॅनेजिंग डायरेक्टर संग्राम देशमुख, दत्तात्रय सगरे, विलास काका साळुंखे, रामचंद्र मोहिते, पांडुरंग मोहिते, शिवाजी गायकवाड, संदीप शिंदे, एस. एम. मोहिते, हरेराम खराडे, स्वप्नील खराडे, किसनभाऊ मोहिते, राहुल मोहिते, मयूर मोहिते, दिलीप सगरे व संचालक, पदाधिकारी, मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चेअरमन सचिन पाटील म्हणाले की लवकरात लवकर कारखाना सुरू करणार असून परिसरातील शेतकऱ्यांनी कारखान्यास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले.
Audio Jungle.